नमस्कार, मी प्रीती, HK recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत असा भरलेला पापलेट फ्राय. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर भरलेलं पापलेट बनवण्यासाठी इथे मी 2 पापलेट्स घेतले आहेत, हे बघा. तर त्यामध्ये एक पापलेट इथे मी हा साफ करून घेतलेला आहे, हा बघा. आणि दुसरा पापलेट मी तुम्हाला कसा साफ करायचा आहे ते दाखवणार आहे. तर पहिलं आपल्याला काय करायचं आहे, पहिलं आपण हे कट करून घेऊया. त्यानंतर साईडसुद्धा थोडंसंच आपल्याला कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडी शेपटीसुद्धा कापून घ्यायची आहे. हे बघा, आता कसं कट करायचं तुम्हाला मी दाखवते. हे बघा, पोटाकडचा भाग आहे ना, तिथे आपल्याला अशी सुरी मारून घ्यायची आहे. हे बघा, अशी असा कट मारायचा आणि पूर्ण आपल्याला असा शेवटपर्यंत हा कट असा कापत कापत घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे. आता याच्यामध्ये जी काही घाण वगैरे आहे ती आपल्याला सर्व काढून घ्यायची आहे. हे बघा, आणि आता आपल्याला थोडंसं आणखीन कट मारायचं आहे, कारण की आपल्याला हा पापलेट भरायचा आहे, त्यासाठी थोडा कट मारून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे. आता यातली घाण काढून घेते मी आणि हा पापलेट स्वच्छ असा धुवून घेणार आहे. पण त्याच्या आधी आपल्याला याला थोडेसे कट्स मारून घ्यायचे आहेत. हे बघा, असे छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे, जेणेकरून कसं आहे ना की जेव्हा आपण सर्व मसाले लावू ते आतपर्यंत असे व्यवस्थित असे जातील, त्यासाठी असे कट मारून घ्यायचे. हे बघा, कट मारून झालेले आहेत. आता मी धुवून घेते. हे बघा, इथे दोन्ही पापलेट मी छान असे धुवून घेतलेले आहेत. आता याला आपण पहिले मसाले लावून घेणार आहोत. त्यासाठी पहिला मी इथे चिंचेचा कोळ घालून घेते. बघा, त्यानंतर चवीनुसार आपल्याला मीठ लावायचं आहे. त्यानंतर हळद आणि आपला हा घरगुती मसाला. त्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार थोडंसं हिंग, गरम मसाला आणि इथे मी मिरची, लसूण, कोथिंबीर आणि आळं हे जरा जरा ठेचून घेतलेलं आहे खलबत्त्यामध्ये, ते सुद्धा आपल्या याच्यामध्ये व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे आता.
हे बघा, हे व्यवस्थित आपल्याला मस्त असं लावून घ्यायचं आहे, अगदी आतपर्यंत आपल्याला असं लावून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपण ज्या कट्स मारल्या त्याच्यामध्ये मसाला बघा व्यवस्थित असा जातोय, याची टेस्ट ना खूप छान येते, त्यासाठी अशा कट्स मारून घ्यायच्या. तर हे बघा, इथे आपण पापलेटला व्यवस्थित असा मसाला लावून घेतलेला आहे. आता आपण थोडा वेळ असंच ठेवून देणार आहोत आणि पापलेट भरण्यासाठी आपण आता वाटण बनवून घेणार आहोत. तर आपण इथे वाटण भरण्यासाठी घेतलेलं आहे आलं, लसूण, त्यानंतर इथे घेतलेलं आहे सुकं खोबरं, त्यानंतर कोथिंबीर आणि इथे 4-5 मिरच्या घेतलेल्या आहेत. आता हे आपल्याला मिक्सरमधून बारीक असं वाटून घ्यायचं आहे. हे बघा, इथे आपण थोडं पाणी घालून वाटून घेतलेलं आहे. तिथे मी एका टोपामध्ये थोडं तेल घातलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत वाटण जे आपण बनवून घेतलेलं आहे ते. आता हे आपल्याला ना छान असं याच्यामध्ये एक 2-3 मिनटं ना परतून घ्यायचं आहे छान असं. आता याच्यामध्ये ना आपण ना काही मसालेसुद्धा घालून घेणार आहोत. त्यासाठी आपण याच्यामध्ये पहिले टाकणार आहोत थोडीशी हळद, तर थोडंसं हिंग, त्यानंतर थोडा गरम मसाला, थोडासा आपला घरगुती मसाला, त्यानंतर मीठ. मीठ आपण पापलेटला सुद्धा लावलेलं आहे, पण वाटण टाकलं आहे त्यासाठी आपल्याला थोडंसं याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये थोडासा चिंचेचा कोळसुद्धा घातला आहे बघा. आता हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं 2-3 मिनटं परतून घ्यायचं आहे छान असं. हे बघा, मस्त वास येतोय. आणि बघा, हे बघा, इथे मस्त आपण इथे परतून घेतलेलं आहे छान असं. बघा, आता हे पूर्ण ड्रायसुद्धा झालेलं आहे, एकदम छान वास येतोय. हे तुम्ही असंही भरू शकता, पण असं फ्राय करून भरलं ना की एकदम भारी टेस्ट येते, त्यासाठी असं फ्राय करून भरायचं. हे बघा, इथे आपलं आता हे मिश्रण रेडी झालेलं आहे. आता हे ना आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि नंतर मग ते आपण पापलेटमध्ये भरणार आहोत.
बघा, इथे आपलं हे मिश्रण आता पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि याच्यावरती ना मी थोडे पांढरे तीलसुद्धा घातलेले आहेत, ऑप्शनल आहेत, तुम्हाला हवे असेल तर तुम्ही घालू शकता, नाही घातले तरी चालणार आहे. आता हे आपण पापलेटमध्ये भरून घेणार आहोत. हे बघा, इथे पापलेटसुद्धा मस्त मुरलेत, आपण थोडा वेळ ठेवलेलं ना. आता हे आपण थोडं थोडं याच्यामध्ये भरून घेणार आहोत. थोडं थोडं घेऊन दाबून दाबून असं आपल्याला हे भरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ना तुम्ही एकदा नक्की पापलेट फ्राय करून बघा, असं मस्त लागतं एकदम. हे बघा, असं दाबून दाबून भरून घ्यायचं आहे आपल्याला. आता दुसरा पापलेटसुद्धा मी अशा प्रकारेच भरून घेते. हे बघा, हा सुद्धा आपल्या इथे छान असा भरून झालेला आहे. आता आपण फ्राय करण्यासाठी घेणार आहोत. त्यासाठी इथे मी रवा, आपलं तांदळाचं पीठ आणि थोडंसं मीठ मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला पापलेट याच्यामध्ये टाकून मस्त असं याला हे पीठ लावून घ्यायचं आहे. असं व्यवस्थित पीठ लावलं ना की पापलेट ना असं तेलामध्ये चिकटत वगैरे नाही तव्याला आणि ना मस्त कुरकुरीत असा होतो. हे बघा, असं व्यवस्थित असे आपल्याला पीठ याला लावून घ्यायचं आहे. हे बघा, आपल्या इथे पीठसुद्धा लावून झालेलं आहे आणि तिकडे आपण तेलसुद्धा गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता आपण फ्राय करणार आहोत. आता जो पापलेट आहे तो आपल्या याच्यामध्ये असा व्यवस्थित असा ठेवून द्यायचा आहे. हे बघा, तेल आपण गरमच करून घ्यायचं आहे आपल्याला, कारण की तेल जर गरम नसेल तर मच्छी असते ना ती तव्याला चिकटली जाते, त्यासाठी तेल गरमच करून घ्यायचं आहे. आता एक बाजू आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. ही बघा, आता इथे आपली एक साईड झालेली आहे. आता आपण पलटी मारून घेणार आहोत. अशी अलगद पलटी मारायची व्यवस्थित अशी, जेणेकरून तेल वगैरे उडणार नाही. हे बघा, दुसरी साईडसुद्धा आपल्याला अशी छान अशी फ्राय करून घ्यायची आहे, कुरकुरीत अशी. हे बघा, इथे पाहू शकता तुम्ही कुरकुरीत झालेलं आहे. हे बघा, दोन्ही साईड आपल्या छान झालेल्या आहेत. आता आपण हा पापलेट काढून घेणार आहोत आणि दुसरा सुद्धा आता अशा प्रकारे आपण फ्राय करून घेणार आहोत. तर इथे आपले मस्त असा कुरकुरीत भरलेला पापलेट तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त दिसतोय आणि इतका टेस्टी लागतो ना हा. तर तुम्ही अशा प्रकारे एकदा नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.